नमस्कार मित्रांनो, आज परत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोय, अभ्यासू वृत्तीचा व्हिडिओ. हा कशासाठी अभ्यासू वृत्तीचा, तर मित्रांनो आज आपण शर्यत क्षेत्रातल्या बऱ्याच मुलाखती घेतल्या, नवीन बैलांच्या, गाडीवानांच्या, इतर बऱ्याच मुलाखती घेतल्या, परंतु एक ही मुलाखत एक अभ्यासू वृत्तीची मुलाखत आहे. ती कशी, तर मित्रांनो ह्या शर्यत क्षेत्रात बरीच लोकं काम करतात. या शर्यत क्षेत्राच्या जीवावरती, जनावरां बैलांच्या जीवावरती, या नंदीच्या जीवावरती बरीचशी लोकं जगतात. त्यातलाच एक प्रकार म्हणजे नालबंद. मित्रांनो नालबंद म्हणजे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की कोण आहे व्यक्ती, त्या व्यक्तीचं काय काम आहे या क्षेत्रामध्ये. बैलांना पत्री मारणे म्हणा, बैलांच्या नक्कांची साफसफाई, त्याची काळजी घेणे, योग्य ते वेळ आपण त्यांना बोलवून त्याची मशागत करून म्हणजे ते एक सुरळीत करून घेतो नक्क्या. याच्यासाठी नालबंदांची भूमिका एक खूप मोठी भूमिका आहे बैलांच्या बाबतीत. तर ही मित्रांनो पत्री का मारली जाते, कुठल्या बैलाला कुठली पत्री मारावी लागते, परत ही पत्रीच्या मागचा इतिहास काय, एक वेगळा व्हिडिओ मित्रांनो असणार आहे हा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ह्या नालबंदांच्या नालबंदांच्याबद्दल तुमचं काय मत आहे हे मित्रांनो कमेंट करायला विसरू नका. तर आपल्यासोबत एक नालबंद आहेत, आपल्या आज आपल्याच बैलासनी पत्रे मारले या दोन बैलासनी, आपल्या इचलकरंजीतला पैलवान सागऱ्या गुलाब मुजावर गाडीवान यांचा, आणि ही नवीन परवाचीच खरेदी ह्याला पण पत्री मारली आज. तर आज आपल्यासोबत नालबंद आहेत, या भेटूया त्यांना. काय नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. सगळ्यात आधी आपल्या प्रेक्षकांना तुमची ओळख सांगा.
मी मी नालबंद व्यवसाय करतो.
हां,
माझं नाव मदारशा बाबासू पटेल, इचलकरंजी.
गाव इचलकरंजी.
हां.
भैया, हे नालबंद म्हणजे काय भूमिका, कशी काय भूमिका आहे या क्षेत्रातली?
ब बै बैला बैलाला ह्या क्षेत्रात नाल मारणे म्हणजे अ, शर्यतीला जाताना नाल मारावीच लागते, नाहीतर नका नख झिजतो, झिज झिजायला चालू होतं नाल नाही नाही मारली की, त्यामुळं नाल ही मारायलाच लागते.
हां हां, बरोबर. ह्या व्यवसायात तुम्ही तुमची सुरुवात कशी झाली काय,
मी पप्पा आमचे अ, तीन पिढ्या व्यवसाय चालू आहे.
म्हणजे तुमच्या कुटुंबाच्या तीन पिढ्या आहेत यात?
हो हो तीन.
बर.
अ, आजा आजा वडील, आता मी बी करालोय, पंजोबा बी करत होते.
हां, म्हणजे पिढ्यानपिढ्या चालत आलेले कौटुंबिक व्यवसाय म्हणा एकंदरीत.
चाला चाल हो हो हो.
बरोबर. मग तुम्ही किती वयापासून सुरुवात केली ही व्यवसायाची?
मी बघा एक एकोणीस वयापासून चालू केले व्यवसाय.
हां हां, म्हणजे वडिलांच्याकडून कशा पद्धत?
वडिलांच्याकडून, वडिलांच्या मा सोबत जाऊन शिक, मागं राहून शिकत शिकत चालू केला.
बरोबर बरोबर. की पत्री बैलासनी का मारली जाते, म्हणजे ह्याच्या मागचं काय इतिहास काय, कवापासून चालू झाली ही परंपरा, ही बैलांना पत्री मार?
ही फार पूर्वीपासून चालत आलेलं आहे पेल असं आहे. प पूर्वीपासून चालत आल्यामुळे मा वडील हे ते असं म्हणजे त्याच्या व्यवसाय मा मागची भूमिका म्हणजे झीज होऊ नये नकाची, त्यासाठी ते पत्री मारावी लागते.
बरोबर. म्हणजे शर्यतीची बैल म्हणा, डांबरावरती चालणारे नक्की झीज होऊ नये म्हणून.
हम्म, हम्म. हां, मग डांबरावर पळवलं की मार लागतो नकाला, त्यात त्यात घाण वगैरे होते, त्यासाठी पत्री मारावीच लागते.
हां, बरोबर.
ही अ, पत्री तुम्ही कुठनं आणताय किंवा कशा बनवून घेताय काय असते?
हे घिसाडी घिसाडी लोक बनव बनवतात पत्रिका.
घिसाडी लोक परत.
हां, मग त्यांच्याकडून घ्यायचं, त्यांना माल तयार करायचा. आपण कच्चा माल असतो तो तो कटिंग करून त्याला होल वगैरे मारून मग ते सगळं व्यवस्थित करून साईज करून घ्यायची.
हां हां हां
प्रत्येक पायाची वेगवेगळे बैल असते, बारीक लहान मोठे, त्यांची साईज करून घ्यायची आणि मग चालू करायचं नाल मारायला जाऊन ते प्रत्येकाच्या ह्याच्यात.
हां हां त्यांना मारा.
हां,
आत- कुठल्या कुठल्या बैलांना तुम्ही पत्री मारल्या?
मी डांबरावरच्या पवना मातीतल्या मा सा आणि हे रोडवर फिरणारी बैल, ही सगळ्या बैलांनी नाल मारतो मी.
हां हां हां
काय
बरोबर. म्हणजे हे तुमचं रोजचं डेलीचं रुटीन कसं असतं? म्हणजे साधारण किती बैलासनी रोज डेली मारताय तुम्ही पत्र्या?
मी एक सात आठ दहा बैल दहा तर मारतो डेली.
रोज हे कायम बारा महिने चालूच.
हां, बारा महिने चालू
म्हणजे आता हे फॅक्टरी वगैरे आता हे चालू होणार.
चालू झालं की का मग सीझनच असतो तो. एक एक जण फॅक्टरी असतात, त्यांनी कायम कंटिन्यू ते तीन चार महिने तिथंच असतात त्यांनी नाल मार.
हं, बरोबर. आता ह्या क्ष ह्याच्यात मग तुमचे पंजोबा करायचे, आजा करायचे, वडील, आता तुम्ही करता, तुमची पुढची पिढी ह्यात यायला लागली काय?
हां हो. नाही नाही, पुढची पिढी काय ह्यात येईना झाली आता, ती शिक्षणाच्या मागे लागलेली आहे आणि या त्रासिक काम आहे ना हे, त्रास असल्यामुळं ह्यात कोणी येत नाही.
बरोबर.
शारीरिक झीज आहे ना या व्यावसायिक, बैलासोबत कुस्तीच आहे ना ही.
हां हां होय होय, नाही ते पण बरोबर आहे, कारण की ते पद्धतशीर अ, बांधून पाडणं त्याला ते सगळं त्या सगळ्या गोष्टी.
हां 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 बरोबर बरोबर. त्यामुळं नवीन पिढी त्यात जरा नाही आहे त्यात आता सध्या.
नवीन पिढी नाही म्हणता येत, परंतु आज इकडं शर्यत क्षेत्र मोठं होत चाललंय, आपण सगळेजण बघतो.
हो हो
आणि जा बैलांची पण अ, गोसंवर्धनाचं काम पण चालू आहे, त्यातनं की बैलं पण वाढत आहेत.
होय,
मग या भविष्यात बैलांना पत्री मारायची कोण, जर तुम्ही जर पुढची पिढी जर नाही तयार केली तर
बरोबर आहे. पण होईल की असं काय तर पुढं त्याबद्दल आता होईल असं कोणतर चालू चालेल, देव कुणाला तर बुद्धी घालेल, चालेल, होत जाईल असं पुढे बघूया.
काय सांगाल त्याबद्दल? हां बरं. आता अ, साधारणतः सांगा मला की आज अ, बऱ्याचशा आदत खोंडासनी पण अ, दुसऱ्या चौथ्याच्या खोंड दुसऱ्याच्या खोंडासनी कमी वयातल्या पण खोंडासनी पत्री मारतात, ही पहिल्यापासून चालत आली का आत्ता आत्ता हे चालू तर?
नाही, अलीकडे जरा जास्त चालू झालंय, कारण ते नवीन पिढी पोरं वगैरे इकडे तिकडे ते झोपाझोपी करायला लागल्यात, फिरवा फिरवी करायला, ते आदत खोंडासनी बी नाल मारल्याशिवाय चालत नाही. जे झीज झीज होती ना झोपल्यावर.
हां
पूर्वी कसं दोन दातीच्या पुढेच चालू होत होतं ना झोपायला, आता तसं नाही. आज आदत आठव्या नवव्या महिन्यापासून बी ती झोपाच लागल्यात नवीन पिढी, असं झालंय. त्यामुळे ते नकाची झीज होत जाते, त्याला नाल मारावंच लागतं.
बरोबर. म्हणजे कितपत योग्य आहे असं वाटतंय?
नाही ते ना झोपल्यानंतर हे नाल मारावंच मारायलाच लागतं ना, झीज जो होते तिची, त्यामुळे नाहीतर मग चालू शकत नाही तो, फ्रेश राहत नाही बैल तो चालायला.
मारला पाहिजेच. हां हां बरोबर. आणि अ, मला सांगा, ही आता ह्या चार बैलांची पत्री मला तुम्ही साधारण प- त्याची मजुरी म्हणजे पैसे किती घेताय मानधन?
एका बैलाला सहाशे रुपये नाल मारायला घेतो आम्ही, फिक्सच रेट.
हे फिक्स सगळं फिक्स असतं सगळीकडे.
हो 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 हो.
बरं भैया, आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून काय संदेश द्याल तुम्ही या व्यवसायाबद्दल?
बघा, आम- आता आमच्या मागं तर कोण नाही आहे, म्हणजे मुलगा शिकत आहे त्यामुळं काय आपण करू श म्हणजे मागं चालणार नाही आमच्या पिढीत.
हां हां
मग कोण तर शिकत जर असला तर, व्यवसाय करणार असला तर, उत्सुक असला तर आपण शिकवू शकतो त्यांना, काय अडचण नाही.
हां हां
आणि त्याचा परपंचा बिरपंचा ह्याच्यावर चांगला चालतो, काय अडचण नाही या क्षेत्रात.
बरोबर. तर मित्रांनो, हा एक नालबंद ही एक भूमिका एक शर ह्या बैलांच्या महादेवाच्या नंदीच्या मागं एक खूप मोठी आहे. आणि ह्यांच्याबद्दल ह्यांच्या भयांच्याबद्दल सांगणं एक कौतुकास्पद गोष्ट आहे की मित्रांनो, ही पिढ्या आणि पिढ्या चालत नाही, आता तीन ते चार पिढ्या कौटुंबिक व्यवसाय चालू आहे आणि ह्यांनी चालू ठेवल्यात. आणि आता तर कसं आहे की आपण सगळेजण बघतोय की शिक्षणाकडं आणि जॉब म्हणा या बाकीच्या आपण या गोष्टीत कडं जास्त वळलोय आणि वळणं गरजेचं आहे, नाही असं नाही. परंतु मित्रांनो, आज असं आपण बैलांच्यामध्ये आवड आपली दाखवतोय, बैलगाडी शर्यतीच्या ठिकाणी आपण जाऊन शर्यत बघतोय, सोशल मीडियाच्या माध्यमातून ही शर्यत बघून आपण आपली आवड व्यक्त करतोय. परंतु मित्रांनो, काही कोणी ना कोणी ह्या क्षेत्रामध्ये येणं गरजेचं आहे. जर मित्रांनो प्रत्येकाला कुठल्या ना कुठल्या गोष्टीत आवड असते, परंतु धाडस होणे गरजेचं असते, शिकणं हे महत्त्वाचं असते. तर तुम्हाला देखील मित्रांनो तर वाटलं की बाबा हा व्यवसाय क करावा किंवा या महादेवाच्या नंदीची सेवा करावी आणि त्याच्यातून काही थोडासा मोबदला घ्यावा, जर असं तुम्हाला पण जर वाटत असलं मित्रांनो, भैयाने आपल्याला सांगितले की यांनी शिकवलं शिकवतील पण कोणती फी न घेता फ्रीमध्ये तुम्हाला शिकवलं पण जाईल. मित्रांनो, असं कोण असेल तर नक्की तुम्ही या गोष्टीचा ट्राय करू शकता. मित्रांनो, या व्हिडिओतनं व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगायचं की नालबंद ही या क्षेत्रातली कोण भूमिका आहे आणि पत्रीमागचा इतिहास काय, हेच मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचं होतं. तर तुमचं मत ह्या व्हिडिओच्या व्हिडिओवरती तुमचं काय मत आहे हे मित्रांनो नक्की सांगा. आतासाठी मित्रांनो धन्यवाद आणि अशीच एक मुलाखत नवीनच घेऊन येऊया आपण. धन्यवाद.
धन्यवाद.